नमस्कार. निवडणुकीत माझ्या मुलाचा पराभव व्हावा. <laughs> ए.के. अँटोनी हे कोण आहेत? काँग्रेसचे वयोवृद्ध नेते आहेत, केरळचे आहेत. आयुष्यभर ते काँग्रेसशी एकनिष्ठ राहिले. त्यांचा मुलगा आता मात्र भाजपकडनं केरळमधून उभा आहे आणि यांना वाटतं की माझ्या मुलाचा निवडणुकीत पराभव व्हावा. कारण काय की तो काँग्रेस सोडून भाजपमधून उभा राहतो आहे. खरं म्हणजे आपले आई वडील असतात की ते आपल्या मुलांचं भलं कसं होईल, चांगलं कसं होईल, तो पुढे कसं जाईल हे विचार करत असतो. पण ए.के. अँटनी हे जुने लोक जे असतात ना, ते एक जुनाट मताचे असतात, चिटकून बसणारे असतात आणि ते परंपरा सोडून जाऊ शकत नाही. ए.के. अँटोनीचं तेच झालेलं आहे, म्हणून ते मुलाच्या पराभवाची प्रार्थना करत आहेत. शोकांतिका आहे. जय हिंद.